नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आणि आज छान अशी पुन्हा एकदा खरवस बर्फीची recipe मी दाखवत आहे आणि चॅनलवरती दोन ऑलरेडी recipe अपलोड आहे आणि आजची ही छान अशी पुन्हा एकदा मी ही recipe दाखवणार आहे. तर स्टे ट्यून, नवीन असाल तर शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि recipe शेवटपर्यंत पहा. खूप छान आणि पौष्टिक अशी, आणि हिवाळ्यामध्ये मला हा चीक मिळालेला, त्यामुळं तर एकदमच पौष्टिक अशी ही खरवसाची बर्फी आहे. तर माझ्या पद्धतीची बर्फी तुम्ही नक्की ट्राय करा.
साधारण हा पाऊण लिटर एवढा चीक आहे. ही 1 लिटरची बाटली आहे, थोडासा कमी आहे, पाऊण लिटर चीक आहे. आणि यामध्ये मी एक फुलपात्र भरून दूध घालणार आहे, पण आत्ता दूध अवेलेबल नाही आहे, म्हणजे अखरी दूध, त्यामुळं हे फक्त आत्ता मी कुकरला शिजवून घेणार 3 शिट्ट्या काढून. आणि नंतर मग उद्या जेव्हा मी याचा किस वगैरे करून बर्फी करायला घेणार त्यावेळी त्यामध्ये एक फुलपात्र भरून एवढं मी दूध घालणार. आता हा कुकरला जाईल हे पातेलं. 3 शिट्ट्या काढून घेते आणि थंड झाल्यानंतर पुन्हा हे फ्रीजमध्ये ठेवणार, कारण सायंकाळची वेळ आहे, आत्ता मला ती बर्फी करायला जमणार नाही. आता हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे, दुसऱ्या दिवशी सायंकाळचा. मी रात्रभर हा चीक ठेवलेला, शिजलेला चीक फ्रीजमध्ये ठेवलेला. यानंतर आता हे काढून घेते आणि छान असं हे किसून घेते किसणीवरती. आणि यानंतर मग बर्फी कशी बनवते ते पण तुम्हाला पाहायला मिळणारच आहे. तर अशा पद्धतीचा हा छान असा मस्त बघा घट्टसर असं शिजलाय चीक. गाईचा चीक आहे, काही काही वेळेला गाईचा चीक पातळ असतो असं म्हणतात, पण असं काही नाही आहे. हा एकदम घट्ट असा देशी गाईचा चीक आहे, त्यामुळं खूप घट्ट असा छान वड्या होणार आहे त्याच्या बर्फी. तर किसल्यानंतर हा अशा पद्धतीनं दाखवते मी तुम्हाला. बघा थोडीशी किसणी नवीन आहे आणि हा अशा पद्धतीचा किस छान असा मी हा पूर्णपणे किसून घेतला आहे. आता बर्फी करायच्या वेळेला इथं काय काय घेतले बघा, साखर घेतली आहे, एक टोप भरून साखर घेतलेली, म्हणजे किसाच्या पाऊणपट एवढी साखर घेतली आहे. आणि आता हे छान असं मी परतून घेणार. साधारण मला अर्धा तास, 20 मिनटं ते अर्धा तास लागणार आहे. आणि हे सगळं मी तयार झाल्यानंतर मग तुम्हाला मिश्रण दाखवते. हे एक फुलपात्र भरून मी छोटंसं फुलपात्र घेतलं आहे, दूध घातलं आहे, अखरी दूध. आणि आता ही वेलची पूड एक चमचा घालणार आहे. सगळं मिश्रण 15-20 मिनटं 30 मिनटं लागतील, कारण दूध घातले त्यामुळं खूप वेळ लागणार आहे हे सगळं आटून यायला. आणि मी बाकीची कामं करत करत करणार आहे.
काल गुरुवारी सत्यजितनं चीक आणलेला आणि मी शिजवून फक्त ठेवलेला आणि आज शुक्रवार आहे आणि आज ही बर्फी संध्याकाळी करायला घेतली आहे.
थोडासा लेट झाला आहे, पण छान फ्रीजमध्ये चांगला राहिला तो चीक शिजवलेला आणि दाखवला आहे सुद्धा मी तुम्हाला. यावर्षी तशा तर हिवाळ्यामध्ये 2 वेळा खरवसाच्या बर्फ्या, खरवसाच्या वड्या खायला मिळाल्या आणि छान असा पौष्टिक पदार्थ आणि घरच्या गाईंचा, घरच्या गाईच्या गोठ्यातला चीक आहे हा. मस्त वाटते घरातलं गाईंच्या चिकाच्या बर्फ्या वड्या खायच्या, करायच्या आणि सगळ्यांना द्यायच्या खायला. आत्ता मिश्रण असं झालं आहे, अजून थोडा वेळ हे छान असं परतून घ्यायचं. एक जीव अगदी गोळा होईपर्यंत हे घ्यायचं आहे. आणि मग ताटावरती इथं मी आता तूप टाकणार आहे आणि तूप टाकल्यानंतर यावरती बर्फी थापून घ्यायची. आता हे तूप पातळ करून घेतलं आहे मी, यावरती टाकते असं छानपैकी आणि मस्त अशी बर्फी तयार करायची. थोडा वेळ खाऊ असा पदार्थ आहे, पण एकदम मस्त आणि एकदम सुंदर आणि छान चविष्ट. बंदच करणार आहे मी. प्लास्टिकची पिशवी पाहिजे, कढई मोठी त्यांना.
चॅनलवरती अशा पद्धतीच्या 2-3 recipe आहेत. गाईच्या चिक्काच्या वड्या आहेत आणि खरवसची recipe पण आहे. खूप व्हायरल असा व्हिडिओ आहे तो सुद्धा, जुना व्हिडिओ तुम्ही पाहू शकता पाहिला नसेल तर. ताटावरती सगळ्या बाजूंनी हे मिश्रण मी छान असं व्यवस्थित बसवून घेतलं आहे, जेणेकरून ज्या आपण बर्फी किंवा वड्या बनवणार आहे त्या एकसारख्या आणि छान पडायला पाहिजे. त्यासाठी मिश्रण चांगलं दाबून दाबून सगळ्या बाजूंनी बसवले आणि आता चाकूंनी ह्या मस्त अशा रेघा ओढून घ्यायच्या. खाली तळापर्यंत चाकू म्हणजे हे करायचा, जेणेकरून वड्या छान पडतील. आणि थोडंसं हे ओलसर असतं गरम असताना आणि तयार होण्यासाठी थोडा वेळ द्यायचा, कारण गरम गार झाल्यानंतर मगच वड्या पाडायच्या.
मस्त अशा बर्फी तयार झाल्यात, दाखवते पण तुम्हाला, बघू शकता. इथं असं पाडून ठेवलेत आणि नंतर थंड झाल्यानंतर काढणार मी. आणि मग आत्ता व्हिडिओचा आता एंड करणार आहे, कंटाळाला खूप वेळ झाला आहे आता. अजून स्वयंपाक पण थोडासा करायचा आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. उद्या सकाळी पण बर्फ्या कशा झाल्यात ते पण दाखवणार, कारण आत्ता थोडंसं ते थंड होऊन काढायचं, मग अजून वेळ होते.
चला तर भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून thank you.
माझा स्वयंपाक वगैरे आवरेपर्यंत थंड झालेल्या वड्या मी छान अशा काढून घेतल्यात प्लेटमध्ये, बघू शकता. खूप सुंदर आणि मस्त अशा वड्या तयार झालेत, बर्फी तयार झालेत. आणि छान अशा पद्धतीनं तुम्हाला जरी चीक मिळाला गाईचा म्हैशीचा तर तुम्ही आवर्जून अशा पद्धतीच्या बर्फी बनवा.
मस्त अशी आमची जेवणं वगैरे झाली आणि आत्ता झोपायचं टायमिंग झाले. आणि आता इथं ह्या वड्या पण काढून झाल्यात, थंड झाल्यानंतर छान झालेत तयार, बघू शकता खूप सुंदर अशा मस्त एक recipe दाखवलेली दिवाळीच्या सुट्टीमधली वहिनींच्या हातच्या चिकाच्या बर्फी, आणि आज मी स्वतः माझ्या हाताने केल्यात तर खूप छान आणि सुंदर झालेत. झाल्यात छान तर छान झालेत. स्वतःचं कौतुक आपण स्वतः पण करायला पाहिजे आणि खरंच खूप सुंदर झालेत, बघू शकता मस्त अशा. या खायला सगळेजण तुम्ही पण. तर चला आजचा व्हिडिओ इथंच संपतोय. मस्त अशा वड्या करून झाल्या, बर्फी वडी काय आपण म्हणतो ते खरवस छान असा करून झालाय. भेटूया नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये. जर कोणी नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता जवळजवळ 10:30 वाजत आले, झोप आल्या. चला भेटूया नवीन एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना शुभरात्री.